मित्रांनो, काल दोन्ही पवार म्हणजे काका आणि पुतणे यांचे वेगळे वेगळे कार्यक्रम झाले. एक दिल्लीत झाला, एक महाराष्ट्रात झाला. नवी दिल्लीमध्ये जंतर मंतरवर सेव्ह डेमोक्रसी नावाचा एक कार्यक्रम झाला. त्याच्यामध्ये काका पवार सहभागी झाले आणि तिथे जे सहकारी, कथित सहकारी त्यांचे उपस्थित होते, त्यांच्याकडून काकांनी अपमान करून घेतला. तर दुसरीकडे पुतणे, त्यांचे पुतणे Ajit Pawar, त्यांनी काय केलं, वेळेत कोर्स करेक्शन केलं, स्पष्ट भूमिका घेतली आणि स्वतःचं महत्त्व राजकारणात टिकवून ठेवलं, स्वतःला राजकारणात रिलेव्हंट ठेवलेलं आहे. काल ज्या दोन घटना घडल्या त्याच्यामधून हा फरक स्पष्ट झालेला आहे, ठळकपणे स्पष्ट झालेला आहे. त्याच्यामुळे या दोन्ही घटनांवर बोलणं आवश्यक आहे. नमस्कार, मी अश्विन अघोर, तुम्ही बघून राहिले Ghanghor. मित्रांनो, दिल्लीमध्ये काल जंतर मंतरवर विरोधी पक्षांचं आंदोलन झालं. आता त्याला त्यांनी नाव दिलं सेव्ह डेमोक्रसी. संसदेमधनं जे एकशे चाळीसच्या पेक्षा जास्त खासदार निलंबित झालेले आहे गोंधळ घातल्यामुळे, त्याचा निषेध करण्यासाठी, त्याचा प्रोटेस्ट करण्यासाठी हे सगळे विरोधी पक्षाचे नेते जंतर मंतरवर जमा झाले. तिथे खूप लोकशाहीच्या नावाने गळे काढले, लोकशाही लोकशाहीचा खून करून राहिले, संविधानाचा खून करून राहिले आणि काय काय नेहमीप्रमाणे नेहमीची टेप वाजवली. या सभेमध्ये म्हणजे जी त्यांची जी प्रोटेस्ट सभा होती त्याच्यामध्ये सगळ्या मोठ्या नेत्यांनी भाषणं केली. त्याच्यामध्ये राहुल गांधी होते, मल्लिकार्जुन खरगे होते, सीताराम येचुरी होते, फारुख अब्दुल्ला होते, शरद पवार पण होते. आता खासदार निलंबित झाले, त्यांनी संसदेमध्ये गोंधळ घातला लोकसभेत आणि राज्यसभेत, त्याच्यामुळे त्यांना निलंबित करावं लागलं. त्यांना हजारदा सांगितलं सभापतींनी आणि अध्यक्षांनी, तरी त्यांनी ऐकलं नाही, गोंधळ चालूच ठेवला, त्याच्यामुळे त्यांना निलंबित करावं लागलं. आणि ते निलंबित झाले सगळे खासदार, त्याच्या विरुद्ध यांनी सेव्ह डेमोक्रसी नावाचं आंदोलन चालू केलं. या सगळ्या आंदोलनामध्ये सगळे नेते मार्गदर्शन करत होते. ज्येष्ठ नेते जे प्रत्येक पक्षाचे आहे ते मार्गदर्शन करत होते, आपलं आपलं मत मांडत होते, सरकारला शिव्या देत होते. या कार्यक्रमाचा जो सूत्रसंचालक होता, कॉम्पियर जो होता, कोणीतरी कार्यकर्ता असेल Congress चा वगैरे, तो काय करायचा की एक प्रत्येक नेत्याचं भाषण झालं की त्याच्यानंतर जो नेता भाषण करणार असेल त्याचं नाव घ्यायचं, त्याच्याबद्दल थोडं बोलायचं, त्यांना म्हणा त्यांना भाषण करायला आमंत्रित करायचं.
पहिल्या काही लोकांची भाषणं झाल्याच्या नंतर शरद पवारांचा नंबर लागला. त्यांनी शरद पवारांना बोलवलं त्या कंपेअरनी. शरद पवार आले, भाषण करायला लागले. पहिल्या दोन मिनिटात समोर बसलेल्या लोकांनी हुल्लडबाजी चालू केली. राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधींच्या नावाने ते घोषणा द्यायला लागले. इतक्या घोषणा दिल्या, पवारांना इतकं डिस्टर्ब केलं की पाच मिनिटात शरद पवारांनी भाषण गुंडाळलं. गुंडाळलं म्हणजे काय, त्यांना लोकांनी येऊन, बाकीच्या नेत्यांनी येऊन सांगितलं की तुम्ही थांबा, राहुल गांधींना बोलवा आता भाषण करायला, लोकांना त्यांचं भाषण ऐकायचं आहे. सूत्रसंचालक जो होता त्यांनी पवारांनाच सांगितलं, शरद पवारांना, की तुम्हीच बोलवा त्यांना, मी पण येत नाही माईकवर, तुम्हीच सांगा राहुल गांधी आता या इथे भाषण करा म्हणून. तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर, शरद पवारांच्या चेहऱ्यावरती जी नाराजी होती ती स्पष्ट दिसत होती. म्हणजे एवढा मोठा अपमान झाला तो त्यांच्या चेहऱ्यावरती स्पष्ट दिसत होता. जे एकेकाळी देशाचे संरक्षण मंत्री होते, कृषी मंत्री होते, इतके मोठे नेते आहेत, वयोवृद्ध नेते आहे, पंतप्रधान होण्याचं ज्यांना त्यांचं स्वप्न आहे, त्यांना राहुल गांधींसारख्या एका साध्या खासदारासाठी असा अवमान सहन करावा लागला, तो पण दिल्लीमध्ये. ते सगळं त्यांच्या चेहऱ्यावरती स्पष्ट दिसत होतं. मग हे सगळं बघितल्यावरती मी विचार केला की बा हे असं का झालं असेल, शरद पवारांवर आज ही वेळ का आली असेल? एक कोणीतरी टुच्चा कार्यकर्ता जो कार्यक्रमाचं कम्पेअरिंग करत होता तो मध्ये येऊन सांगतो की भाषण थांबवा, शरद राहुल गांधींना बोलायचं, तुम्ही आता बोलू नका, तुम्ही भाषण थांबवा आणि त्यांना बोलवा भाषण करायला. हे पवारांसोबत करायची हिंमत त्या कार्यकर्त्याची झाली कशी असेल? तर मला असं वाटतं की आयुष्यभर शरद पवारांनी जे बेभरोशाचं राजकारण केलं, त्यांची इमेज अशी एक तयार झालेली आहे की बा शरद पवार जे बोलतील ते कधीच करणार नाही. म्हणजे शरद पवार म्हणत असतील की मी डावीकडे जातो तर ते उजवीकडे जातील किंवा सरळ जातील किंवा मागे जातील, पण डावीकडे नाही जाणार. त्याच्यामुळे शरद पवारांवर कोणाचाच विश्वास नाही आहे. आजपर्यंत शरद पवारांवर कोणी विश्वास ठेवला नाही. त्याच्यामुळे या वयात, शरद पवारांच्या या वयात कोणीही उठतो आणि त्यांचा अपमान करतो. आजपर्यंत शरद पवारांचं हे सगळं, त्यांनी हे सगळं टाइमपास राजकारणच केलेलं आहे. त्याच्यामुळे ते पंतप्रधान होऊ शकले नाही, क्षमता असून सुद्धा कायम भावी पंतप्रधान राहिले.
आता जेव्हापासून अजित पवारांनी वेगळा मार्ग स्वीकारला, काकांची साथ सोडली, भाजपबरोबर गेले, एन डी एमध्ये सामील झाले, त्याच्यानंतर शरद पवार आणि Supriya Sule कायम हे सांगत असतात की आमचा पक्ष फुटला नाही, शिवसेनेचं आणि आमचं वेगळं आहे, Shiv Sena फुटली पण आमचा पक्ष फुटला नाही, आम्ही अजून एकत्रच आहोत, आमच्यातल्या काही लोकांनी वेगळा विचार केला पण आम्ही एकत्र आहोत. ते कसं काय आहे एकत्र हे त्यांचं त्यांना माहीत. असं एक चित्र निर्माण करायचा त्यांनी प्रयत्न केला, लोकांना असं दाखवायचा प्रयत्न केला की बा आम्ही एकत्रच आहोत. शरद पवारांनी तर दो एक दोनदा अजित पवारांना आणि जे काही नेते सोडून गेले त्यांना, आमदारांना भेटायला बोलवलं, घरी बोलवलं, मग वाय बी चव्हाण सेंटरला बोलवलं. एक बातमी अशी मग तेव्हा सोडून दिली मीडियामध्ये का Ajit Pawar शरद पवारांना कन्व्हिन्स करायला गेले आहे का तुम्ही एन डी एमध्ये या, त्याचे प्रयत्न शरद Ajit Pawar करून राहिले, त्यांना ही टास्क दिली आहे मोदींनी का तुम्ही शरद पवारांना घेऊन या एन डी एमध्ये. अशा बातम्या मीडियामधनं सोडल्या. त्याचा हेतू काय होता या बातम्या सोडण्याचा? या बातम्यांमध्ये खरं म्हणजे तसं बघायला गेलं तर काही दम नव्हता, काही याच्यामध्ये खरेपणाचा, सत्याचा पाच पैशाचाही हे नव्हता. पण या बातम्या का सोडल्या, हेतू काय होता या बातम्या मीडियामध्ये सोडण्याचा? तर लोकांना महायुतीच्या नेत्यांच्या आणि कार्यकर्त्यांच्या मनामध्ये अजित पवारांच्या बद्दल एक अविश्वास निर्माण होईल, शंका निर्माण होईल, याच्यासाठी या बातम्या सोडण्यात आल्या. जाणून जाणून बुजून आपले पाळीव पत्रकार हाताशी धरून हे प या बातम्या सोडण्यात आल्या. आणि असं केल्यामुळे जर अशा बातम्या आल्या की बा बघा Narendra Modi, Amit Shah त्यांना मा वाटून राहिलं का बा मी एन डी एमध्ये गेलं पाहिजे, माझ्या पुतण्याला ते रोज माझ्याकडे पाठवून राहिले की जा काकांना कन्व्हिन्स कर, घेऊन ये इकडे, याच्यामुळे मग आपलं INDI Alliance मध्ये पण बार्गेनिंग पॉवर वाढेल, आपलं महत्त्व वाढेल, मग लोक आपल्याला महत्त्व देतील, आपलं ऐकायला लागतील. पण असं अजिबात झालं नाही. उलट शरद पवारांची जी काही क्रेडिबिलिटी होती, जी काही विश्वासार्हता होती उरली सुरली, ती पण याच्यामुळे कमी झाली. आता इंडिया अलायन्समधले लोक त्यांच्याकडे संशयाने बघून राहिले का हे कधी काय करतील काही सांगता येत नाही. म्हणजे तुम्ही तो डॉन सिनेमा पाहिला का अमिताभ बच्चनवाला? जेव्हा ते विजय म्हणजे पोलीस त्या डॉनच्या अड्ड्यावरती धाड घालतात, सगळ्यांना अटक करतात, तेव्हा त्यांच्यासोबत त्या विजयला पण अटक होते. जो खोटा डॉन असतो तो डी एस पीने तिथे प्लांट केलेला असतो. तो यांना जीव तोडून सांगतो पोलिसांना की मी डॉन नाही, मी विजय आहे. पोलिसांना काही पटत नाही, ते त्याच्याकडे त्याला त्या लोकांसोबत लॉकअपमध्ये ठेवून देतात.
तेव्हा ते लोक जसं यांच्याकडे पाहतात, विजयकडे पाहतात, त्या दृष्टीने आता इंडी अलायन्समधले लोक शरद पवारांकडे पाहून राहिले. शरद पवारांवर आता कोणाचा विश्वास नाही आहे. आज परिस्थिती अशी आलेली आहे की यांना इंडी अलायन्समध्ये पण जे वाटलं होतं तेवढं महत्त्व मिळून नाही राहिलं, कारण यांच्यावरती कोणी विश्वास ठेवायला तयार नाही. यांच्या उलट पुतण्या, म्हणजे बघा, राजकारण पुतण्यानी सुरू केलं काकांच्या हाताखाली, काकांच्या तालमीत तयार झाले, राजकारण शिकले, खूप ठेचाही खाल्ल्या, काकांमुळे अपमान मानहानी सगळं सहन केलं. ते त्यांनी सांगितलंच आहे की काकांनी कसं प्रत्येक वेळेस यांना तोंडघशी पाडलं, किती बेभरोशाचे आहे माझे काका, हेच सांगायचा त्यांचा प्रयत्न होता. पण अजित पवारांनी या सगळ्यातनं शिकून वेळेत कोर्स करेक्शन केलं, काकांना सोडलं, वेगळा मार्ग घेतला, काकांची साथ सोडली. बरं, हे सगळं झाल्यावरही काकांनी यांना कमी त्रास दिला का? तिथेही त्रास देणं चालूच होतं. आपली पाळीव मीडिया हाताशी धरून त्यांना अडचणीत आणण्यासाठी खोट्या बातम्या सोडल्या, स्वतःचं महत्त्व वाढवून घ्यायसाठी रोज उठून काही ना काही पुढे सोडत होते, ते अजूनही करू राहिले, अजूनही पुढे सोडून राहिले. पण अजित पवारांनी हे कालच क्लिअर केलेलं आहे की त्यांचा हा जो काही निर्णय आहे तो बदलणार नाही. कुटुंब वेगळं, राजकारण वेगळं. कुटुंब म्हणून आम्ही जरी असलो तरी आमच्या कुटुंबामध्ये मॅच फिक्सिंग नाही, आमचं राजकारण वेगळं आहे, कुटुंब वेगळं आहे. अजित पवारांनी हे क्लिअर केलेलं आहे की ते आणि त्यांचा पक्ष एन डी एसोबतच निवडणुका लढवणार आहे, घड्याळ चिन्हावरच निवडणुका लढवणार आहे. नाहीतर मध्ये शरद पवार गटाचे नेते आहेत जितेंद्र आव्हाड, त्यांनी पण एक पिल्लू दिलं सोडून की हे सगळे कमळावरती निवडणूक लढवणार आहे, त्यांना सगळ्यांना भाजपमध्येच जावं लागणार आहे, त्याच्याशिवाय हे निवडून येणार नाही आहे. म्हणजे काही जे मनात येईल ते चालू होतं. त्या सगळ्या ह्याला अजित पवारांनी फुल स्टॉप लावला. यासोबत म्हणजे हे केलं तेव्हाच, म्हणजे मी एन डी एसोबत निवडणूक लढवणार, घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवणार हे तर सांगितलंच, पण आपल्या पक्षातले जे बोलघेवडे नेते आहे त्यांना पण दम दिला. म्हणजे आपण युतीमध्ये आहोत, मित्रपक्षावर टीका करायच्या आधी विचार करा, आपण सोबत एकत्र निवडणूक लढवणार आहोत, दुसऱ्याचं नुकसान होईल असं काही करू नका, दुसऱ्याला राग येईल असं काही करू नका, कारण नसताना मित्रपक्षांवरती टीका करू नका, बोलताना जरा विचार करा. हा इशारा त्यांनी आपल्या ने पक्षातल्या बोलघेवड्या नेत्यांना दिला. म्हणजे अमोल मिटकरींसाठी हा इशारा होता.
आता अमोल मिटकरी ज्या प्रकारे संघावर भाजपवर टीका करून राहिले ते बघितल्यावर मी अनेकदा असं म्हटलं होतं की अमोल मिटकरीला अजितदादांनी दम दिला पाहिजे, समज दिली पाहिजे. युतीमध्ये हे असं चालत नाही, तुम्ही काहीही बोलाल आणि समोरचा पूर्ण वेळ ऐकून घेईल असं होत नाही. तर ते आता अमोल मिटकरी आपलं वागणं सुधारतील असं आपण अपेक्षा करू शकतो. पण हे जे अजित पवारांनी केलं हे मॅच्युअर राजकारण आहे, सिरियस राजकारण आहे, जे शरद पवारांनी कधीच केलं नाही. त्याच्यामुळे म्हणजे शरद पवार कायम काही ना काहीतरी करत राहिले की कोणाला ना कोणाला तरी वांद्यात आणायचं, गोत्यात आणायचं, त्याच्यासाठी मग मीडिया हाताशी धरायची, आपले पाळीव विचार जनता हाताशी धरायची आणि मग बाबा साहेबांनी किती मोठं तीर मारला, साहेबांची गुगली वगैरे. त्याच्यामुळे काय झालेलं आहे, आज वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी एक Congress चा एक टिनपाट कार्यकर्ता भर सभेत त्यांचा अपमान करू शकला, ते पण दिल्लीमध्ये, आणि त्याला कोणी थांबवलं सुद्धा नाही, कोणी त्याला हेही म्हटलं नाही की शरद पवार आहेत, सिनियर आहेत, त्यांच्याशी असं वागायचं नाही वगैरे. याचा अर्थ काय होता की बाकीच्या नेत्यांनाही शरद पवारांची किंमत नाही आहे. आता याच्यातून आपल्याला हे दिसलं की राहुल गांधी आणि INDI Alliance कोणतेच नेते शरद पवारांना अजिबात महत्त्व देऊन नाही राहिले. शरद पवारांनी आपल्या बेभरोशाच्या राजकारणामुळे आयुष्यभर जे केलं त्याच्यामुळे त्यांच्यावरती आज ही वेळ ओढवून घेतलेली आहे. वेरॅज अजित पवारांनी वेळेत याच्या सगळ्यातनं धडा घेऊन कोर्स करेक्शन करून स्वतःला राजकारणात इरिलेव्हंट ठेवलं आहे, स्वतःची पत राखलेली आहे आणि स्वतःचा मान राखलेला आहे. मित्रांनो, आता इथेच थांबतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, मित्रपरिचितांसोबत शेअर करा आणि Ghanghor चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.